या मंदिरामध्ये आलेले सन्माननीय बंडाशेठ साळवी, बाबूशेठ माप, माझे सर्वच पक्षाचे सहकारी, या मंडळाचे अध्यक्ष डोरलेकर, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, रामनवमीच्या निमित्तानं मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि येत असताना मगाशी त्यांनी उल्लेख केला की या वाडीमध्ये येत असताना अनेक विकासाची कामं ती आम्ही सगळ्यांनी मिळून मंजूर केली. जवळजवळ एक कोटी रुपयाची कामं या संपूर्ण वाडीमध्ये मंजूर झालेली आहेत. त्याच्यामध्ये पंचावन्न लाखाची जेटी असेल, हा येणारा खडबडीत झालेला पूर्ण रस्ता असेल, तुमच्या सगळ्या पाकाड्या असतील, या सगळ्या कामांना एक कोटी रुपये माझ्या माध्यमातून दिले गेले आहेत. विकासाची कामं करणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे, पण विकासाची कामं झाल्यानंतर आपण देखील आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. नाहीतर विकास कामं करतो एक जण आणि आपण आशीर्वाद देतो दुसऱ्याला, असं कधी होऊ नये. आणि तीच सद्बुद्धी रामाला आम्हाला सगळ्यांनाच द्यावी ही प्रार्थना करण्यासाठी खरं तर या ठिकाणी मी उपस्थित आहे. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि या वाडीतील उरलेली देखील विकासाची कामं आहेत ती देखील लवकरात लवकर पूर्ण केली जातील हा शब्द देतो आणि थांबतो.